शंकरपाळी पहा किती खुसखुशीत झाली आहे, छान लेयर्स पण आलेले आहे, अगदी बिस्किटासारखीच लागते. याचा दोन्ही बोटांच्या मध्ये लगेच चुरा होतोय, याचा अर्थ ही खूप खुसखुशीत झाली आहे, तोंडात टाकताच लगेच विरघळते.
नमस्कार, मी कविता, कविताज टेस्टी फूडमध्ये सर्व खवय्यांचे पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण दिवाळीच्या फराळातील सर्वांच्या आवडीची गोड शंकरपाळी कशी करायची ते पाहणार आहोत. शंकरपाळी तेलात विरघळू नये आणि एकदम कमी तेलकट पण खुसखुशीत बनावी यासाठी मी काही महत्त्वाच्या टिप्स सांगितलेल्या आहे. रेसिपी नेहमीप्रमाणे खूप साधी आणि सोपी आहे. शंकरपाळी म्हटलं तर तुपाचं प्रमाण कमी जास्त झालं तर शंकरपाळी तेलामध्ये विरघळण्याची किंवा कडक होण्याची शक्यता असते. आणि या शंकरपाळ्या बघा, तुपाचं योग्य प्रमाण घेऊन भरपूर लेयर्स असलेल्या बिस्किटापेक्षा जास्त खुसखुशीत तयार झालेल्या आहे. अशा शंकरपाळ्या तुम्हाला बनवायच्या असतील तर व्हिडिओ हा जरूर पहा. इथे मी अर्धा किलोच्या प्रमाणात मैदा घेतलेला आहे. तुमच्याकडे मेजरमेंटचे कप नसतील तर ह्या मैदा घरच्या एका वाटीने चार भागात मोजून घ्या व त्याच एका वाटीने दूध, साखर व तूप मोजून घ्या रेसिपीमध्ये सांगितल्याप्रमाणे. पीठ मळल्यावर थोडे घट्ट वाटत असेल तर त्यामध्ये एक दोन चमचे दूध घाला. रेसिपीमध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्ही शंकरपाळी बनवली तर या दिवाळीला तुमची पण शंकरपाळी बिस्किटापेक्षा जास्त खुसखुशीत होईल. व्हिडिओच्या शेवटी मी भरपूर टिप्स सांगितलेले आहेत, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पहा. चला तर ही खुसखुशीत शंकरपाळी कशी बनवायची ते पाहूया.
तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, ते निशुल्क आहे.
यासाठी लागणारं साहित्य, इथे मी चार वाटी मैदा घेतलेला आहे. हा मेजरमेंटचा कप आहे ना, याच्याने हा चार वाटी मैदा घेतलेला आहे. आणि याच कपाने ना मी एक वाटी पिठी साखर घेतलेली आहे, त्याच कपाने मोजून घेतलेली आहे. अर्धी वाटी दूध घेतलेला आहे आणि अर्धी वाटी तूप घेतलेला आहे. हे मेजरमेंटचा कप आहे ना, याच्यानेच अर्धी अर्धी वाटी दूध आणि तूप घेतलेलं आहे. वेलची जायफळची पूड घेतलेली आहे आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर मेजरमेंटचा असा कप नसेल ना तर तुम्ही घरातली कोणतीही वाटी घेऊ शकतात आणि त्याच वाटीच्या मापाने ना चार वाटी मैदा, एक वाटी पिठी साखर आणि अर्धी वाटी दूध आणि अर्धी वाटी तूप घेणं हे गरजेचं आहे. हे प्रमाण ना अगदी बरोबर आहे. हे प्रमाण जर तुम्ही घेतलं ना तर तुमच्या पण शंकरपाळ्यांना खूप छान खुसखुशीत होते. सर्वात आधी आपण साखर आणि दूध आहे ना ते गरम करून घेऊया गॅसवर. इथे मी दूध घेतलेलं आहे, तुम्ही याच प्रमाणात ना पाणी घेतलं तरी चालेल, त्याच्याने पण चांगल्या होतात शंकरपाळ्या. आता आपण हे गॅसवर ना गरम करून घेऊया. साखर आणि दूध मी गॅसवर गरम करायला ठेवलेलं आहे. हे आपल्याला ना फक्त गरम करून घ्यायचं आहे, जास्त पाक नाही करायचा आहे याचा आपल्याला. ही प्रोसिजर आहे ना तुम्ही बारीक गॅसवरच करा. पुन्हा साखर दुधामध्ये ना आपण चांगली व्यवस्थित विरघळून घेऊया.
तुम्ही अजून या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब बटनला क्लिक करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील.
दूध आणि साखर बघा आपलं गरम झालेलं आहे. आता मी हे ना थोडंसं गार करून घेते. तूप पण ना आपण चांगलं गरम करून घेऊया. चांगलं कडकडीत तुपाचं आपल्याला मोहन घालायचं आहे मैद्यामध्ये. तूप पण आपलं चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. या मैद्यामध्ये ना आपण कडकडीत तुपाचं मोहन टाकूया आणि तूप आहे ना हे सर्व मैद्याला ना व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आधी तुम्ही सुरुवातीला चमच्यानेच करा, तूप खूप गरम होतं आपलं हे, नंतर मग हाताने चोळा. तूप बघा व्यवस्थित ना मी मैद्याला छान चोळून घेतलेलं आहे. हे बघा अशी अशी मूठ पडायला लागली, म्हणजे असं आपलं मोहन व्यवस्थित झालंय बघा. यामध्ये मी ना वेलची पावडर घालते जराशी, घालून बघा तुम्ही, खूप छान लागतात शंकरपाळ्याची चव ना. आणि थोडंसं अगदी चवीपुरतं ना अगदी थोडंसं मीठ घालते हे. आपण तिखट पदार्थांमध्ये नाही का थोडासा गूळ किंवा साखर घालतो टेस्ट बॅलन्स होण्यासाठी, तसं ह्याच्यामध्ये ना थोडंसं मीठ घालून बघा, खूप छान लागतं शंकरपाळ्या. ते पण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये आपण आता दूध आणि साखरेचं पाणी घालून कणिक मळून घेऊया. दूध आणि साखरेच्या पाण्याने व्यवस्थित आपण हे कणिक मळून घेऊया. इथे पहा व्यवस्थित मी पीठ मळून घेतलेलं आहे चांगलं हे. आता आपण ना हे अर्धा तास रेस्ट करायला ठेवूया. अर्धा तास झालाय बघा, आपलं पीठ चांगलं मुरलेलं आहे. आता आपण याच्या शंकरपाळ्या करूया. या गोळ्याचे आपण ना चार समान भाग करूया. हे पीठ जर तुम्हाला फार घट्ट वाटत असेल ना तर तुम्ही एक दोन चमचे दूध टाकून परत पीठ जरासं मळून घ्या व्यवस्थित. पण फार पण तुम्ही दूध टाकू नका त्याच्यामध्ये, पीठ फार पातळ करू नका. आपल्याला हे जरा घट्टच पाहिजे आहे चांगलं. तूप आळल्यामुळे जरासं घट्ट वाटतं आपल्याला, पण याच्यात शंकरपाळ्या मस्त होतात. पातळ झाल्या ना तर मग अशा खुसखुशीत होणार नाही मग शंकरपाळ्या. यातला एक गोळा घेते मी आता आणि आपण करूया शंकरपाळ्या. चांगला चुरून घ्यायचा हा गोळा असा व्यवस्थित. गोळा ना एकदम चांगला तुम्ही मळून घ्या, व्यवस्थित करून घ्या. आता आपण हा लाटून घेऊया.
साईडने थोडंसं क्रॅक जातात पण ते भाग आपण घेणार नाही. आणि शंकरपाळ्यांना आपल्याला थोड्याशा जाडच लाटून घ्यायच्या आहे. आपण आता याच्या कडा कापून घेऊया. हा क्रॅक आलेला भाग आपल्याला नको आहे. ही पोळी बघा आपण ना अशी इतकी जाड लाटून घेतलेली आहे. आता आपण याच्या शंकरपाळ्या करूया. तुम्हाला डायमंड शेपच्या पाहिजे असेल तर तुम्ही तशाही करू शकता, पण मी इथं चौकोनी कापणार आहे. आणि शंकरपाळ्या ना तुम्ही ह्या चाकूनीच कापा शक्यतो. शंकरपाळ्या कापायची ती फिरकी असते ना, त्याच्याने जर कापल्या ना आपण तर साईडचे जे कडा असतात ना त्या चिटकून जातात एकमेकाला आणि मग व्यवस्थित ना त्याचे लेयर्स पडत नाही. त्यामुळे चाकूनी कापा, चाकूनी ना एकदम छान पडतात बघा. हे पहा, हे मस्त एवढ्या जाडीच्या शंकरपाळी कापलेली आहे बघा. आणि शंकरपाळी अजिबात चिटकत नाही आहे एकमेकांना बघा. एका ताटामध्ये मी काढून घेते या सर्व. हे पहा, शंकरपाळी मस्त कापून झालेली आहे, इतक्या जाडीची कापलेली आहे, एकमेकाला अजिबात चिटकत नाही आहे बघा. आपले तुपाचं मोहन ना व्यवस्थित झाल्यामुळे आपले थोडंसं या गोळ्याला ना परत चुरून घ्या तुम्ही असं व्यवस्थित. त्याच पद्धतीने आपण परत लाटून घेऊया. दुसरी पण आपली पोळी लाटून झालेली आहे बघा, तिच्या पण आपण अशा कडा काढून घेऊया. एवढ्या या पिठामध्ये बघा आपल्या एवढ्या शंकरपाळ्या झालेल्या आहेत. या शंकरपाळ्यांना मी वीस ते पंचवीस मिनिटं पंख्याखाली ठेवते. पंख्याखाली ठेवल्यामुळे ना या शंकरपाळ्या तेलकट होणार नाही. आता आपण शंकरपाळ्या तळूया. त्यासाठी मी तेल गरम करायला ठेवलं आहे गॅसवर. तेल गरम झालेलं आहे व्यवस्थित. आता मी यात शंकरपाळ्या टाकते. कढईमध्ये बसतील ना तेवढ्याच टाका शंकरपाळ्या. शंकरपाळ्या ना तुम्ही मीडियम ते बारीक गॅसवरच तळा, फुल गॅसवर अजिबात तळू नका. वरनं लाल होतात आणि आतनं कच्च्या राहतात, मग त्या खस्ता होत नाही आपली शंकरपाळी मस्त. आणि सतत हलवा तुम्ही शंकरपाळीला, असं सर्व बाजूनी ना व्यवस्थित तळल्या जाईल मग ते.
शंकरपाळ्या बघा आपल्या सर्व बाजूनी मस्त तळून झालेल्या आहे. याच्यापेक्षा जास्त तळू नका तुम्ही. आता ह्या काढून घेते शंकरपाळ्या. दिवाळीचा फराळ आहे ना, हा तळणं करणं म्हणजे जरासं कलाकुसरीचं आणि पेशन्सच काम आहे. ज्या त्या पदार्थाला त्याचा त्याचा वेळ दिला पाहिजे तरच पदार्थ चांगले बनतात, व्यवस्थित बिघडत नाही आपले पदार्थ. हे पहा मस्त आपल्या शंकरपाळ्या किती खस्ता झाल्या आहे बघा, मस्त आहे. याच पद्धतीने मी बाकीच्या पण शंकरपाळ्या तळून घेऊया आपण. एवढ्या या पिठामध्ये बघा आपल्या इतक्या शंकरपाळ्या झालेल्या आहे. शंकरपाळ्या अजिबात तेलकट झालेल्या नाहीये बघा ह्या. मी एक शंकरपाळी ना तुम्हाला तोडून पण दाखवते. हे बघा किती खस्ती झालेली आहे, मस्त अगदी बिस्किटासारख्या झालेल्या आहे बघा. लगेच आपल्या तोडल्या पण चुरा पण होतोय बघा, मस्त खुसखुशीत झाल्या आहे शंकरपाळ्या.
मला काही टिप्स सांगायच्या आहे. यामध्ये तुपाचे जे प्रमाण सांगितले आहे तेच घ्या. जास्त घेतले तर शंकरपाळ्या तेलात विरघळू शकतात. तुपाचे कडकडीत मोहन पिठात घाला, त्याने मैदा हलका होतो व शंकरपाळी खुसखुशीत होते. तेल जर थंड असेल तरी शंकरपाळ्या तेलात विरघळतात. एकाच वेळी खूप जास्त शंकरपाळ्या तेलात घातल्या तरी सुद्धा शंकरपाळ्या तेलात विरघळू शकतात. पीठ मळताना आपल्याला पीठ पातळ न मळता घट्ट मळायचे आहे, म्हणजे आपली शंकरपाळी खुसखुशीत होईल. या दिवाळीला या पद्धतीने गोड शंकरपाळी नक्की करून पहा.
तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांबरोबर शेअर करा. व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपीला कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. त्याचबरोबर तुम्ही मला फेसबुक, इंस्टाग्राम आणि पिन इंटरेस्टवर देखील फॉलो करू शकतात. त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही ही रेसिपी कोणत्या गावातून पाहताय तेही सांगा. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, काळजी घ्या. धन्यवाद.